शेतात जाणारा रस्ता धनिकाने केला बंद, शिरवली ग्रामस्थ आक्रमक, तहसीलदारांना निवेदन देऊन कारवाईची मागणी. खालापूर तालुक्यातील शिरवली गावातील शेतकरी, आदिवासी, धनगरवाड्यातील नागरिकांचा 50 वर्षापासूनचा रस्ता परप्रांतीय जमीन मालकांनी बंद केल्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. बाधित शेतकऱ्यांनी नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांना निवेदन देऊन रस्ता मोकळा करून देण्याची विनंती केली असून राठोड यांनी चौकशी करण्याचे आश्वासन दिले आहे. पेण खोपोली रस्त्यावरील शिरवली ग्रामपंचायत हद्दीतील हुतामाकी कंपनीने ग्रामस्थांना शेतात, गावात आणि मंदिरात जाण्यासाठी रस्ता ठेवला होता. परंतु गुरिंदर कौर आनंद मे पॉप्युलर नेटवर्कतर्फे नीटू सिंग आनंद आणि हरगीत कौर आनंद यांनी जमीन खरेदी करून अनेक वर्षांपासून वापरत असलेला रस्ता बंद केल्याचा आरोप शिरवली ग्रामस्थांनी केला आहे. बाधित शेतकऱ्यांनी नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांना निवेदन देऊन रस्ता मोकळा करून देण्याची विनंती केली असून राठोड यांनी चौकशी करण्याचे आश्वासन दिल्याची माहिती स्थानिक शेतकरी शंकर मानकवळे यांनी दिली आहे.
मध्ये बिट्टू सिंग नावाचा इथेशी एक इथेशी कंपनी टाकायला आला आहे. त्यांनी आमच्या इथेशी खोदकाम केलं. माझ्या भावाच्या जमिनीमध्ये इथेशी त्यांनी खोदकाम केलं. आता इथं जर त्यांनी जर हा जर पूर्णपणे जर हे केला, होल किंवा नाला आहे तो जर त्यांनी व्यवस्थित साफ केला नाही तर माझी पूर्णपणे जमीन इथेशी पूर्ण त्या होलामध्ये वाहून जाईल. दुसरा बिट्टू सिंगने इथेशी सर्वे न करता डायरेक्ट खोदकाम चालू केला. नंतर आम्ही सर्वे केला, त्याच्यामध्ये आमची जागा निघाली, तरी तो दादागिरी करताय आणि तिथे ते डबल त्यांनी पाडला आहे, तो पण तो उचलायला बघतो इथेशी.
संदीप ओव्हाळ, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.